अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka, welcome back to Priyanka's all content. तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. पंचवीस जून वार मंगळवार रोजी अंगारक संकष्टी चतुर्थी आहे. या दिवशी आपल्याला हिरव्या मुगाचा एक उपाय प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. कोणता आहे तो उपाय, काय आहे तो उपाय आणि कशासाठी करायचा आहे, कशा पद्धतीने करायचा आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. हा उपाय केल्यामुळे तुमच्या मुलांची, तुमच्या मुलींची अभ्यासामध्ये प्रगती होईल, त्यांना प्रत्येक कार्यामध्ये यश मिळेल, त्यांच्या नोकरीमध्ये, त्यांच्या व्यवसायामध्ये, त्यांना सर्व गोष्टीमध्ये यश मिळेल, त्यांच्या आयुष्यातील जी काही संकटं आहेत, दुःख आहेत, त्रास आहेत, अडचणी आहेत ते दूर होतील, त्यांना सुख शांती समृद्धी लाभेल आणि त्यांच्या मनासारखं सर्व गोष्टी घडत जातील. गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने त्यांच्या आयुष्यातील सगळं विघ्नांचा सगळी विघ्न दूर होतील आणि त्यांच्या प्रत्येक कार्यामध्ये त्यांना यश मिळेल.
ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी आहे. पंचवीस जून वार मंगळवार रोजी ही अंगारक संकष्टी चतुर्थी आहे. ही चतुर्थी पहाटे एक वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होणार असून पंचवीस जून रात्री अकरा वाजून दहा मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे उदया तिथीनुसार पंचवीस जून रोजी आपल्याला अंगारक संकष्टी चतुर्थी साजरी
संकष्ट चतुर्थीच्या दिवशी तुम्ही गणपती बाप्पांची विधिवत पद्धतीने पूजा केली तर गणपती बाप्पा प्रसन्न होतात आणि तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. तुम्ही गणपती बाप्पांचा या दिवशी तुम्ही गणपती बाप्पांचा या दिवशी अभिषेक करा. तुम्ही पंचामृतने करा, पाण्याने अभिषेक करा. गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षता, लाल कलरची जी फुले असतात किंवा जास्वंदीची फुले ती अर्पण करा, दुर्वा अर्पण करा. गणपती बाप्पांच्या आवडते नैवेद्य म्हणून तुम्ही मोदक अर्पण करा किंवा मग तुम्ही लाडू, खडीसाखरेचा नैवेद्य किंवा फळे ठेवली तरीही चालेल. धूप, दीप, अगरबत्ती ओवाळा, गणपती बाप्पांची आरती करा. आणखीनही कोणता उपाय, कोणती सेवा, कोणते मंत्र, स्तोत्र, अथर्वशीर्ष ह्या सगळ्या गोष्टींचा तुम्हाला जमेल तर तशी सेवा तुम्ही नक्कीच करा. त्याच पद्धतीने या दिवशी तुम्ही लाल कलरची किंवा पिवळ्या कलरची वस्त्र परिधान करून ही पूजा केली तर अतिशय उत्तम. अंगारक संकष्ट चतुर्थीचा उपवास केला तर वर्षभरातील सर्व चतुर्थीचे फळ तुम्हाला मिळत असते. बरेच जण चतुर्थीचे उपवास करत नाही, पण तुम्ही जर ही अंगारक संकष्ट चतुर्थी धरली, याचा उपवास केला तर वर्षभरामध्ये जेवढ्या चतुर्थी आहेत त्या चतुर्थी केल्याचं फळ तुम्हाला मिळत असतं. हा उपाय तुम्हाला चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. अगदी तुम्ही झोपायला जाण्याच्या पूर्वी केला तरीही हरकत नाही. यासाठी तुम्हाला एक हिरव्या कलरचं कापड लागणार आहे. हे तुम्हाला कॉटनचं कापड घ्यायचं आहे आणि हिरवी मूग तुम्हाला घ्यायची आहे. ही मूग तुटलेली फुटलेली किंवा डाळ अशी घ्यायची नाही, तर अखंड हिरवी जी मूग असते ती घ्यायची आहे. आपल्या मुलांच्या आयुष्यात येणारी सगळी संकट, दुःख, अडचणी, त्रास हे दूर व्हावं, त्यांच्या प्रत्येक कार्यामध्ये यश यावं. बघा, बरीचशी मुलं अभ्यास करत नाहीत किंवा अभ्यासात त्यांची कसलीच प्रगती होत नाही.
मग त्यांना मार्क्स चांगले मिळत नाहीत किंवा ते अभ्यासच करत नाही, त्यांना इंटरेस्टच नसतो. नोकरीमध्ये तुम्हाला नोकरी मिळत नसेल किंवा नोकरी मिळतीये पण मनासारखी मिळत नाहीये किंवा ज्या काही मुलांच्या रिलेटेड खूप समस्या असतात आयुष्यामध्ये, जसं की यश प्राप्ती असेल, नोकरी असेल, शिक्षण असेल, करिअर, व्यवसाय, या सर्व गोष्टींमध्ये येणाऱ्या ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होण्यासाठी प्रत्येक आईने आपल्या मुलासाठी हा उपाय करायचा आहे किंवा घरातल्या कुठल्याही व्यक्तीने आपल्या मुलांसाठी हा उपाय केला तरी हरकत नाही. तुम्हाला एक मुलगा असेल तर तुम्ही एक हिरवं वस्त्र घ्यायचं आहे किंवा जर तुम्हाला दोन मुलं असतील तर तुम्ही दोन छोटे छोटे तुकडे त्या हिरव्या कापडाचे घ्यायचे आहेत. तीन मुलं असतील तर तीन तुकडे करायचे आहेत आणि त्याच्यावरती तुम्हाला एकशे आठ एकशे आठ हिरव्या मुगीचे जे दाणे आहेत ते तुम्हाला घ्यायचे आहेत. जर एक मुलगा असेल तर एकशे आठच दाणे घ्यायचे, दोन असतील तर एका कापडावर एकशे आठ, एका कापडावर एकशे आठ, तीन असतील तर एका कापडावर एकशे आठ, दुसऱ्या कापडावर एकशे आठ, तिसऱ्या कापडावर एकशे आठ, अशा पद्धतीने तुम्हाला ते मूग घ्यायचं आहे. साठी गणपती बाप्पांच्या समोर तुम्हाला आसन घेऊन बसायचं आहे. त्या ठिकाणी बसल्यानंतर तुम्ही स्वतःला हळदी कुंकू लावा. गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षता वाहून घ्या. धूप दीप अगरबत्ती तर आपण लावलेलीच असेल. त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांच्या समोर हिरव्या कलरचं जे कापड आपण घेतलेलं आहे ते त्या ठिकाणी अंथरायचं आहे आणि गणपती बाप्पांच्या समोर आणि एका डिशमध्ये तुम्ही ते हिरवे मूग एकशे आठ वेळा घ्या. एक मुगाचा दाणा उचलायचा आणि तो त्या कापडावर ठेवताना ओम गण गणपतये नमः असं म्हणायचं. परत दुसरा मुगाचा दाणा घ्यायचा, तो त्या कापडावर ठेवताना ओम गण गणपतये नमः असं म्हणून तो त्या ठिकाणी ठेवायचा. असं तुम्हाला एकशे आठ वेळा ओम गण गणपतये नमः हा मंत्र म्हणत एकशे आठ मुगीचे जे दाणे आहेत ते त्या कापडावरती एक एक करून ठेवायचा आहे. हा उपाय तुम्ही एका मुलासाठी करा, दोन मुलांसाठी करा, तरी तुम्हाला सेपरेट सेपरेट करावं लागणार आहे. आणि तुम्हाला एवढंच कापड घ्यायचं आहे की हे मुगीचे दाणे पूर्ण बसून त्याची पोटली बनवता आली पाहिजे. मग हे जर हा उपाय तुमचा हे हा मंत्र म्हणून ते दाणे ठेवून झाल्यानंतर तुम्ही घट्टसर त्या कापडाचे गाठ मारून घ्या आणि त्याची एक छानशी पोटली तयार करा.
त्यानंतर ही जी पोटली आहे ती तुम्ही तुमच्या उजव्या हातामध्ये घ्या. तुमच्या मुलाचं नाव गणपती बाप्पांना सांगा. त्या बाप्पांना तुम्ही सांगा की मुलाच्या मागची जी काही इडापिडा आहे त्याच्या अभ्यासामध्ये प्रगती होऊ द्या, त्याला नोकरीमध्ये यश येऊ द्या, कोणी लावलेली नजर असेल ती दूर होऊ द्या, किरकिरपणा हट्टीपणा जो आहे तो दूर होऊ द्या किंवा जे काही मुलाच्या मागे इडापिडा आहे ते दूर होऊ द्या, अशी प्रार्थना करून ती पोटली तशीच गणपती बाप्पांच्या समोर पाच मिनिटे ठेवायची आहे. आणि त्यानंतर ती पोटली उचलून तुमचं मूल तुमची मुलं ज्या ठिकाणी झोपतात त्या मुलाच्या उशीखाली ती पोटली तुम्हाला ठेवायची आहे.
समजा तुमची मुलं शिक्षणासाठी नोकरीसाठी बाहेरगावी राहत असतील आणि तुम्ही हा उपाय करणार असाल तर हा उपाय केल्यानंतर तुमच्या मुलाची एखादी वस्तू जी तुमच्या घरामध्ये असेल त्या वस्तूजवळ जरी तुम्ही ही पोटली ठेवली तरी हरकत नाही. फक्त त्या जी कोणती वस्तू आहे ती चामड्याची नसावी. चामड्याची वस्तू सोडून इतर कुठल्याही वस्तूपाशी तुम्ही ही पोटली ठेवू शकता. अगदी त्या मुलाचा स्टडी टेबल असेल तर त्या टेबलवरती त्या टेबलच्या ड्रॉवरमध्ये ठेवली तरीही हरकत नाही.
पोटली तुम्हाला पंचवीस तारखेला आहे तशी ज्या ठिकाणी तुम्ही ठेवली आहे तशीच ठेवून द्यायची आहे. सव्वीस तारखेला वार बुधवार या दिवशी गणपती बाप्पांचा दिवस असतो. शुभ मुहूर्त म्हणजे एक शुभ तिथी त्या दिवशी तुम्ही म्हणू शकता. सकाळी लवकर उठा, स्नान करा, तुमची नित्य देवपूजा करा. त्यानंतर ही पोटली घेऊन तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तुमच्या शेजारी पाजारी जिथे कुठे बाप्पांचं मंदिर असेल त्या ठिकाणी मंदिरात जाताना तुम्ही बाप्पांसाठी दुर्वा, हळद कुंकू, अक्षता, फुले, बाप्पांच्या आवडीचा नैवेद्य वगैरे घेऊन तुम्हाला त्या ठिकाणी जायचं आहे. मंदिरात गेल्यानंतर गणपती बाप्पांना हळद कुंकू, अक्षता, फुले वाहा. तुम्ही गणपती बाप्पांना जर मोदक करून नेले असतील तर मोदकाचा नैवेद्य दाखवा किंवा मग गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवा. गणपती बाप्पांचा तिथे त्या ठिकाणी गणपती बाप्पांना नमस्कार करा, धूपदीप अगरबत्ती लावा. त्यानंतर ही जी पोटली आहे ती गणपती बाप्पांच्या चरणी तुम्हाला अर्पण करायची आहे आणि त्या ठिकाणी परत एकदा तुम्हाला गणपती बाप्पांकडे प्रार्थना करायची आहे. जसं की तुमची जी इच्छा असेल की माझ्या मुलाची अभ्यासामध्ये प्रगती होऊ दे, माझ्या मुलाला मनासारखी नोकरी मिळू दे, माझ्या मुलाच्या मागची सर्व इडापिडा दूर होऊ दे, जी कोणती इच्छा आहे की ज्यासाठी तुम्ही हा उपाय, ही सेवा करत आहात ती परत एकदा गणपती बाप्पांना बोला बोलून दाखवायची आहे आणि ती पोटली बाप्पांच्या चरणी तशीच अर्पण करून बाप्पांना तुम्हाला नमस्कार करून घरी यायचं आहे. ही वर्षातील सर्वात मोठी चतुर्थी आहे, ज्यालाच आपण अंगारक संकष्टी चतुर्थी म्हणतो. त्यामुळे या दिवशी कुठलाही उपाय, कुठलीही सेवा तुम्ही केली तर ती कधीही वाया जाणार नाही, त्याचे फळ तुम्हाला शंभर टक्के मिळणारच. त्यामुळे तुमच्या मुलांच्या प्रगतीसाठी, त्यांच्या प्रत्येक गोष्टीतल्या संकटातल्या मार्ग मिळण्यासाठी आणि सर्व दुःख अडचणी संकट दूर होण्यासाठी, यश प्राप्तीसाठी, त्यांच्या इच्छापूर्तीसाठी तुम्ही हा उपाय नक्की आवर्जून या दिवशी करा. गणपती बाप्पा विघ्नहर्ता आहेत, ते तुमची सर्व विघ्न हरण करून तुम्हाला आशीर्वाद देतील, तुमच्यावरती प्रसन्न होतील. गणपती बाप्पा आपल्या भक्तांना कधीही निराश करत नाही, त्यांच्या सर्व मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करतात. त्यामुळे आवर्जून तुम्हीही या दिवशी हा उपाय, ही सेवा नक्की करा. तुम्हाला एक मुलगा असेल तर एक पोटली बनवा, दोन मुलं असतील तर दोन पोटली बनवा, तीन मुलं असतील तर तीन पोटली बनवा आणि दुसऱ्या दिवशी सांगितलेल्या प्रोसेसप्रमाणे बाप्पांच्या चरणी त्या पोटल्या अर्पण करून यायच्या आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमधून नक्की कळवा. कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. Shri Swami Samarth. Bless you all.